जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. का परवा जो कोर्टाचा निकाल आला हैदराबाद गॅजेटला स्थगिती न देण्याचा, तर तेच ऐकून छगन भुजबळला छातीमध्ये कळ आली आणि सरकारकडून पण हालचाली झालेल्या आहेत त्याचा जामीन रद्द करण्यासाठी. छगन भुजबळ हा जामिनीवरती रद्द आहे. महाराष्ट्र सदन घोटाळ्यामध्ये तो बाहेर आहे जामिनीवरती आणि तो मनोजदादा जरांगे पाटलाला आणि हैदराबाद गॅजेटला विरोध करत आहे. तो सर्रास मराठाच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहे आणि सभा घेत आहे. फक्त मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये वाद व्हावा त्याचं एकमेव कारण तेच आहे. फक्त कालच्या निर्णयामुळे, कोर्टाच्या निर्णयामुळे त्याला छातीमध्ये कळ आली आणि तो छातीमध्ये कळ आल्याच्यानंतर आपलं दवाखान्यामध्ये ॲडमिट झाला. हीच मराठ्याची ताकद आहे. छातीमध्ये कळ येणारच आहे. छगन भुजबळ, तू आता जाणार नाही. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ.